बोर्डाचं विधेयक जे आहे ते पास झालेला त्याच्यात काँग्रेस सहित अनेक सहयोगी पक्ष आहेत त्यांनी विरोधात मतदान केलं एकंदरीत या बाबतीत काय तुमची प्रतिक्रिया नाही फक्त काय कायदा एकोणीसशे एकवीस मध्ये आला होता त्यानंतर एकोणीसशे एकतीस मध्ये त्यामध्ये बदल झाला एकोणीसशे चौपन्न मध्ये त्यामध्ये मोठा बदल झाला होता पण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या कायद्याला म्हणजे या फक्त बोर्डाला असीमित अशा जे अधिकार देऊन दिले होते कोणत्याही म्हणजे ते कोणत्याही जागेवर ते आपला हक्क दाखवू शकत होते दुसरं एखाद्या शेतकऱ्याच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या जागेवर जर त्यांनी हक्क दाखवला तर त्यामध्ये कुठे अपील करण्याची मुभा त्या व्यक्तीला होती आणि कुठे न्याय मागण्याची मुभा होती नाही त्याला त्या फक्त बोर्डाकडेच न्याय माग मागण्याचं परवानगी होती आता या कायद्यामध्ये बदल करून मोठ्या प्रमाणात या प्रकारचे जे केसेस सुरू आहेत त्याला कुठेतरी न्याय मिळणार आहे आता हा तुम्ही डिस्ट्रिक्ट कोर्ट रेव्हेन्यू डिपार्टमेंट किंवा को, हायकोर्ट किंवा को, सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही या संदर्भात तुम्ही दाद मागू शकता आणि ह्या लोकांनी ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शासकीय जागेवरतीही अतिक्रमण केलं होतं शासकीय जागे बळकवण्याचं काम केलं होतं त्याही मोठ्या प्रमाणात शासकीय जागा या माध्यमातून सोडण्यात येणार आहे काँग्रेस या अमेंडमेंटला किंवा या ॲक्टला विरोध करणार हे अपेक्षितच होतं पण उटा म्हणजे उद्धव ठाकरे, ते ते ठाकरे या कायद्याला विरोध केला त्याबद्दल आश्चर्य व्यक्त केल्या आहे आणि त्यांनी कुठेतरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना कुठेतरी तिलांजली दिली आहे हे या माध्यमातून स्पष्ट होत उद्धव ठाकरेंनी आता भाजपच्या हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण आहे आणि याच्यानंतर नाही बघा असं आहे की उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व सोडलेलं आहे दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षासोबत जाऊन ज्या काँग्रेसला बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला ज्या काँग्रेससोबत म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी असं म्हटलं होतं की आम्ही राजकारण सोडून देणार पण काँग्रेससोबत जाणार नाही अशा काँग्रेससोबत ते बसले आणि मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांनी ते हिंदुत्व सोडलंच होतं पण मागच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्र जनतेने त्यांना दाखवून दिलं हिंदुत्व सोडण्याचं काय परिणाम होतात आणि त्यांना छप्पन वरनं दहा सीटांपर्यंत त्यांना आणलेलं आहे आणि म्हणून त्यांनी हिंदुत्व सोडलेलं हे स्पष्टच होतं